नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, नरेंद्र मोदी यांचं भय दाखवून वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची जवळजवळ शक्यता आता निर्माण झाली. उबाठासोबत तर वंचित बहुजन आघाडी यांची गुफ्तगू अगदी सुरुवातीपासून सुरू होती आणि त्यामुळे उबाठाचा प्रश्न नव्हता की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घ्यायचं की नाही. उबाठा सुरुवातीपासून वंचितला महाविकास आघाडीत घेण्यासाठी अनुकूल होते. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसने देखील आज ग्रीन सिग्नल दाखवले. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचं अधिवेशन शिर्डी येथे संपन्न झालं आणि आज sharadpawar यांनी या अधिवेशनाच्या शेवटी भाषण करताना आपल्याला वंचित बहुजन आघाडी सोबत आगामी निवडणूक लढवायची आहे असं स्पष्ट सांगितलं. याचा अर्थ एकच आहे की अर्थातच sharadpawar हे देखील वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यास राजी झालेले आहेत. काँग्रेसचे राज्यातले नेते अगदी सुरुवातीपासूनच सांगतायत की आमची काही हरकत नाही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याची. एकंदरीत काय तर वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यात सगळ्यात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर अर्थातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakashambedkar यांचा. मुळात महाविकास आघाडी असेल किंवा केंद्रातली इंडिया आघाडी असेल, या दोन्ही आघाड्या ज्या स्थापन झाल्या ते त्या मोदींना हरवण्यासाठी स्थापन झाल्या आणि महाविकास आघाडी मोदींना हरवण्यासाठी एकत्र आलेली आघाडी आहे. तीन पक्ष एकत्र आलेले आहेत आणि नेमकी तीच गोष्ट हेरून मध्यंतरी prakashambedkar यांनी महाविकास आघाडीला एक इशारा दिला होता, जर तुम्ही मला म्हणजे वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामील करण्याबाबत निर्णय घेतला नाही तर नरेंद्र मोदी बोकांडी बसतील असं थेट इशारा prakashambedkar यांनी दिला होता. आणि नेमकं मित्रांनो आता तेच झालेलं आहे. prakashambedkar यांनी सुरुवातीला सांगितलं की आमची ताकद आहे, आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवू शकतो. अशा वेळेस prakashambedkar हे जर महाविकास आघाडीमध्ये आघाडीपासून लांब राहिले आणि त्यांनी सगळ्याच्या सगळ्या जागा लढवल्या तर पुरोगामी मतांची विभागणी होईल किंवा सेक्युलर मतांची विभागणी होईल आणि आपलं आपला विजय सुखकर होणार नाही हे सगळ्यांना म्हणजे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना माहीत होतं.
आणि ती भीती दाखवून अखेर प्रकाश आंबेडकर यांनी डाव साधलाय. आणि सगळे पक्ष म्हणजे उबाठा, उबाठा सेना, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष आता वंचित बहुजन आघाडीला आपल्यामध्ये सामील करून घ्यायला तयार झाले. आता मित्रांनो खरी गंमत आणि ती गंमत आहे जागा वाटपाबाबत. आता हे तीन पक्ष तयार झाले की वंचित बहुजन आघाडीला आपण महाविकास आघाडीत घेऊ, पण आताच वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा म्हणजे आम्ही आघाडीत येऊ पण त्याच्या अगोदर जागा वाटपाबाबत निर्णय घ्या. तुम्ही जर जागा वाटपाबाबत निर्णय घेतला नाही तर मात्र आम्ही विचार करू की सामील व्हायचं की नाही. आघाडीत घ्यायचं आणि नंतर जागा वाटपावरून फिसकटायचं हे चालणार नाही. आणि हा जो मोठा डाव आहे मित्रांनो तो आता प्रकाश आंबेडकर यांनी खेळलेला आहे. आता प्रकाश आंबेडकर म्हणतात की पहिल्यांदा जागा ठरवा. प्रकाश आंबेडकर यांनी अगोदरच एक फॉर्म्युला सांगून टाकलेला आणि त्या फॉर्म्युलानुसार उबाठाला बारा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला बारा, काँग्रेसला बारा आणि आम्हाला बारा, तर बारा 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 हा फॉर्म्युला प्रकाश आंबेडकरांनी दिलेला. सगळ्या पक्षांना समान जागा. आता या फॉर्म्युल्यावर खरंच उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे पक्ष तयार होतील का? उबाठा सेनेने सुरुवातीपासूनच तेवीस जागांचा घोषा लावलेला. आमचे अठरा खासदार मागच्या वेळेस निवडून आले होते, त्यामुळे आम्हाला तेवीस जागा हव्यात असं संजय राऊत ओरडून कानी कपाळी सांगतात. उद्धव ठाकरेही त्यामध्ये ओला ओ मिळवतात. आणि अशा वेळेस तेवीस जागा उबाठा सेना मागते, ती उबाठा सेना बारा जागांपर्यंत खाली येईल का? दुसऱ्या बाजूला उबाठा सेनेने तेवीस जागा मागितल्यावर काँग्रेसने ते साफ फेटाळून लावलं की तुमचा पक्ष फुटलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही आता तुम्हाला हव्या त्या जागा मागू शकत नाही. आम्हाला बावीस जागा पाहिजेत कारण आमचा पक्षच इंटॅक्ट आहे. तुमचा पक्ष कुठला आहे, राष्ट्रवादी कुठला आहे, आमचा पक्ष इंटॅक्ट आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त जागा ह्या आम्हाला मिळायला पाहिजे असं राष्ट्रवादी असं काँग्रेसकडून सांगण्यात आलेलं आहे. मंडळी, आहे की नाही गंमत? काँग्रेसला आता बावीस जागा हव्यात. आता जर वंचितचा फॉर्म्युला मानायचा तर काँग्रेस बारा जागापर्यंत खाली येईल. शरद पवारांनी त्यांना किती जागा हव्यात ते हे अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये, पण शरद पवार हे बारा जागांपर्यंत मान्य करतील का हाही प्रश्न. आणि अशा वेळेस मित्रांनो सगळ्यात मोठी अडचण ही या तीन पक्षांची होणार आहे. वंचितला बारा जागा द्यायच्या का हा त्यांच्या पुढे आता गंभीर प्रश्न आहे.
अगदी मी तुम्हाला लिहून देतो की फार फार तर वंचित आठ जागांपर्यंत खाली येईल, पण त्यापेक्षा खाली जाणार नाही. कारण प्रकाश आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीचं वेगळेपण, अलिप्तपण जपायचंय आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तीन चार जागा घेऊन ते जपता येणार नाही हे त्यांना पक्क माहिती आहे. मग त्यापेक्षा पडले तरी चालतील, पण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवायच्या असं धोरण प्रकाश आंबेडकर अवलंबू शकतात. आणि त्याची भीती मित्रांनो उबाठा सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या तिघांनाही. वंचितला तर नाकारू शकत नाही, कारण वंचितला नाकारलं तर मतांची विभागणी होणार आणि त्याचा फायदा भाजप, शिवसेना आणि अजितदादा यांच्या आघाडीला होणार, यांच्या युतीला होणार. पण वंचितला बरोबर घेतलं तर मग आपल्या जागा कमी कराव्या लागतील. म्हणजे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी या आघाडीतल्या तीन पक्षांची अवस्था होणार आहे. आता यातून सुवर्ण मध्य काय काढला जातो हेही बघता येईल. पण सुवर्ण मध्य काढताना वंचितने जो इशारा दिलेला आहे तो महत्वाचा आहे. पहिल्यांदा जागा वाटपाबाबत ठरवा आणि मगच आम्ही महाविकास आघाडीत येऊ, नाहीतर आमचा मार्ग आम्हाला मोकळा आहे, हा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी हेही सांगितलंय की नरेंद्र मोदी बोकांडी बसतील, नरेंद्र मोदी बोकांडी बसतील म्हणून घाबरायचं तर वंचितला जास्त जागा द्यायला पाहिजे. आज शिर्डीमध्ये बोलताना sharadpawar म्हणाले की आपण वंचित बहुजन आघाडी सोबत जायचं, कारण प्रकाश आंबेडकरांशी जेव्हा जेव्हा चर्चा झाली तेव्हा तेव्हा आम्हाला असं आढळून आलं आलं की प्रकाश आंबेडकर हे नरेंद्र मोदी यांना हरवण्याबाबत ठाम आहेत. मित्रांनो, इथे सगळं समजतंय की हीच मुख्य भीती नरेंद्र मोदी ही भीती घालून आपला उकळ पांढरं करायचं आणि तेच मित्रांनो आता महाविकास आघाडीमध्ये आपल्याला दिस दिसणार आहे, आपल्याला अनुभवायला येणार आहे. आणि हे सगळं होताना सुरुवातीला तेवीस जागा सांगितल्या, आम्ही तेवीसच जागा लढवणार, आणि ती उबाठा सेना आठ दहा जागांपर्यंत खाली आली तर नाचक्की कोणाची? मित्रांनो, म्हणून राजकारणात बोलायचं कमी असतं आणि कृती जास्त करायची असते. आज काँग्रेसही बावीस जागांबद्दल अडून बसलेली आहे, तीही खाली आली तर जिंकण्याच्या अगोदरच पराभव पत्करला अशी त्यांचीही परिस्थिती होणार आहे. असो मित्रांनो, घोडं मैदान लांब नाहीये, सगळं जोरात वेगात धावतंय. लवकरच आपल्याला कळेल कोण दम रोखू नये किंवा दम ठेवू नये आणि कोणी दम सोडलाय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्ष सबस्क्राईब करा. धन्यवाद.